आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे का म्हणतात, या दिवशीचे व्रत कोणते आहे व पिठोरीची कहाणी. फार पूर्वीपासूनच हे व्रत केले जाते. या व्रतात चौसष्ट योगिनींचे पूजन करावयास सांगितले आहे. हे व्रत संततीदायक व वंशवृद्धिदायक आहे. त्यामुळे ज्यांची संतती जगत नाही किंवा होत नाही अशा व्यक्तींनी हे व्रत जरूर करावे. ह्या अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. व्रतकर्त्याने संध्याकाळी पुन्हा स्नान करावे. सर्वतोभद्रमंडलावर आठ कलशांची स्थापना करावी. त्यावर छोटे ताटले ठेवून त्यात तांदूळ ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी इत्यादी देवींची स्थापना करावी. तांदळाच्या राशीवर चौसष्ट सुपाऱ्या ठेवून चौसष्ट योगिनींचे आवाहन करावे. षोडशोपचारे पूजन करावे. गोडदशम्या, दिवे, पुरणपोळी, सांजोऱ्या, खीरपुऱ्या असे पक्वान्न म्हणून जे शक्य होईल ते करावे. हे सर्व डोक्यावर घ्यावे व कुणी अतिथी आहे का, मुलांनी मी आहे असे म्हणावे व ते मागच्या बाजूने काढून घ्यावे. असे हे व्रताचे स्वरूप आहे. आपणास मंत्र येत असतील तर उत्तमच, नाहीतर विधिवत व्रतपूजनासाठी ब्राह्मण पुरोहित यांना बोलवावे. या व्रतात देवदेवतांच्या मूर्त्या देखील काही ठिकाणी पीठापासूनच तयार करतात, तर गोडदशम्या, दिवे इत्यादी सर्व पदार्थ पीठापासूनच तयार केलेले असतात. म्हणून ह्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. अशा प्रकारे व्रत पूजन केल्यानंतर कहाणी ऐकावी. आटपाट नगर होते. नगरात श्रीधर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याला शंकर नावाचा पुत्र होता. तर त्याच्या पत्नीचे नाव विदेही असे होते. त्याच्या पित्याचे श्राद्ध श्रावण अमावस्येला असे, पण प्रत्येक वेळी दुर्दैवाने असा योग जुळून येत असे, ज्या दिवशी त्याच्या पित्याचे श्राद्ध असे त्याच दिवशी सकाळपासून विदेहीचे पोट दुखू लागे व दुपारपर्यंत ब्राह्मण भोजनास बसण्याच्या आतच ती प्रसूत होत असे. इतकेच नव्हे तर लगेच ते मूल मृत होत असे. असे एक दोन वेळा नव्हे, सात वेळा झाले. सातव्या वर्षी देखील त्याच्या पित्याचे श्राद्ध तर्पणविधी झाला, पण ब्राह्मण भोजनास बसण्याच्या आतच ती प्रसूत झाली व मूल मृत झाले. त्यामुळे तिचा सासरा संतापला, तिला अपशब्द बोलला व ते मूल तिच्या ओटीत टाकले आणि तिला घराबाहेर हाकलून दिले. ती त्यास घेऊन घोर अरण्यात गेली. तेथे तिला एक स्त्री भेटली. तिने हिची सर्व चौकशी केली. अशा घनदाट जंगलात तू एकटी का आलीस?
तेव्हा विदेहीने सांगितले, मी प्रसूत होताच माझे मूल मृत होते. असे एक दोन वेळा नव्हे, सात वेळा झाले, म्हणून माझ्या सासऱ्याने मला घराबाहेर काढून दिले आहे. त्या स्त्रीने सर्व ऐकून घेतले. हे बाई, तुझे दुःख मी जाणते, पण आम्ही रानावनातील माणसं. माझा पती जर आला तर तो तुला खाऊन टाकेल. विदेहीने सांगितले, मी त्यासाठीच तर आले आहे. जगून तरी काय करणार? उलट मला आनंद झाला, निदान मला आत्महत्या तरी करावी लागणार नाही. त्या स्त्रीने विदेहीचे परम कष्टकारक असे दुःख जाणले व तिला धीर दिला. सांगितले, तू मरणालाही तयार आहेस, यावरून मला तुझ्या मनस्थितीची कल्पना आली. तू आता याच मार्गाने पुढे गेल्यावर तुला एक शिवलिंग दिसेल. आता दिवस आहे, रात्र होई तोपर्यंत तू झाडावर बसून राहा, म्हणजे हिंस्र पशूंपासूनही संरक्षण होईल. रात्री नागकन्या देवकन्या सात अप्सरांना घेऊन पूजेला येतील, खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील व अतिथी कोण आहे असे विचारतील. तेव्हा मी आहे असे म्हणावे. त्यांचे तुझ्याकडे लक्ष गेले की तू सर्व हकीकत सांगावी. तिने होकार दिला व बेलाच्या झाडाजवळ गेली. शिवलिंग पाहिले, नमस्कार केला व दिवसभर शेजारच्या झाडाजवळ बसून राहिले. रात्र झाली. रात्री नागकन्या देवकन्या अप्सरांसह तेथे आल्या. शिवलिंगाचे पूजन केले. अतिथी कोण आहे असे विचारताच ही झाडावरून खाली उतरली व मी आहे असे सांगितले. त्यांनी हिची विचारपूस केली, तिचे दुःख जाणून घेतले व तिच्या सर्व मुलांना जिवंत केले. तिला पिठोरी अमावस्येचे व्रत करायला सांगितले. तिने विचारले, यामुळे काय फल प्राप्त होते? नागकन्या देवकन्यांनी सांगितले, हे वंशवृद्धीसाठी व्रत आहे. ज्यांची संतती जगत नाही त्यांनी हे व्रत अवश्य करावे. तिने सर्व व्रतविधी समजून घेतला. मी देखील यापुढे हे व्रत आनंदाने करेल असे सांगून निघून गेली. आपल्या घरी आली. सासऱ्यास पतीस हाक मारले. सर्व बाहेर आलेत. त्यांनी सर्व सातही मुले जिवंत असल्याचे पाहिले व आनंद झाला. सुनेवरून मुलांवरून मुठभर तांदूळ व तांब्याभर पाणी ओवाळून टाकले. माना सन्मानाने तिला घरात घेतले व हे सर्व कसे झाले असे विचारू लागले. तिने सर्व वृत्तांत सांगितला. पिठोरी अमावस्येच्या व्रतविधी पूजनाचा विधी सांगितला. हा सर्व मला नागकन्या देवकन्यांनी सांगितलं आहे असे सांगितले. त्यांनीच ही सातही मुले जिवंत केली. मी व्रतविधी समजून घेतला. भगवान शंकरांना नमस्कार केला. नागकन्या देवकन्यांना नमस्कार केला व घरी आले. असा सर्व वृत्तांत ऐकून सर्वजण आनंदी झाले व पुढे हे व्रत करीत सुखा समाधानाने आयुष्य जगले.
जशा तिला चौसष्ट योगिनी प्रसन्न झाल्यात, भगवान शंकर प्रसन्न झाले, तसे तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. व्रतविधी व्रतराज शिरोमणी ग्रंथात वर्णित आहे, तर कहाणी सर्वसामान्य सारखीच आहे. ही सर्व माहिती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.